महाराष्ट्राचा राज्यपक्षी व जिल्ह्यात दुर्मिळ असलेला हरियाल याचे दर्शन अक्कलकोट तालुक्यात झाले.
सोलापूर जिल्ह्यात ज्या पक्ष्यांचा अधिवास दुर्मिळ आहे, महाराष्ट्र राज्याचे राज्य पक्षी असलेले हरियाल या पक्षाचं दर्शन अक्कलकोट तालुक्यातील मैंदर्गी येथे झाले आहे. सुमारे 40 ते 50 एवढ्या मोठ्या संख्येने असलेल्या हरियाल पक्षाचा थवा मैंदर्गीतील 70 ते 80 वर्ष जुन्या वटवृक्षाच्या पिकलेल्या फळावर ताव मारण्यासाठी आलेला आहे. महाराष्ट्र शासनानं या पक्षाला राज्य पक्षी म्हणून घोषित केलं असून आजही अनेकांना महाराष्ट्राचा राज्यपक्षी हरियाल आहे हे माहीत नाही. कबूतर वर्गात मोडणारा हा पक्षी इतर कबुतराप्रमाणेच गुबगुबीत असून रंगाने मात्र भिन्न असतात. मुख्य रंग हिरवट पिवळा असतो आणि पायही पिवळे असतात. पिवळ्या पायामुळं या पक्षाला ओळखणं सोपं जातं. हरियाल पक्षी पूर्णपणे शुद्ध शाकाहारी असून ते सदाहरित वने, पानझडी इत्यादी ठिकाणी निवास करतात आणि वड, पिंपळ, उंबर व अंजीर यासारख्या वृक्षांवर तसंच अधूनमधून शहरातील बागांमध्येही दिसून येतात. ते क्वचितच जोडीने तर बहुधा थव्याने वावरत असतात.
TNS Fitness, the best rated excellence, best business award of 2024. It's TNS Gym. It's a fully air-conditioned professional gym with professional trainers, biomechanically designed machineries, super style of durability and style. We serve cardio, strength, aerobics, CrossFit, Zumba, body fit, circuit training, steam, lockers, showers, and much more. Our timings are 5:30 a.m. to 10:30 p.m., 11 a.m. to 1:30 p.m. It's only for females batch. We give exclusive offers for students. For offers, contact 8055509999. Get 3 months, 6 months or 1 year package and get 1 month free. Believe in fitness, believe in TNS. Our address, Old WIT College, New Pachapet, Sholapur.